तुझ्या प्रेमात पडलो मी होतो तेव्हाच तुझ्या प्रेमात पण बोलायची नाही होती हिम्मत पण बोलायची नाही होती हिम्मत तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी पाहिलंच मला पण एम अनदेखा केलास पाहिलंच मला पण अनदेखा केलंस वाटलं मला बसच्या मागे धावत जावं वाटलं मला बसच्या मागे धावत जावं तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का ग तर तुझा नाही आला संदेश मला ग तर तुझा नाही आला संदेश मला काही वेळाने आला तुझा संदेश तशी मनाची माझ्या झाली तळमळ काही वेळाने आला तुझा संदेश तशी झाली माझ्या मनाची तळमळ वाटलं अजून बोलावं वाटलं अजून बोलावं पण बोललो मी वेड्यासारखा पण बोललो मी वेड्यासारखा केले मी प्रश्न नको ते अन उत्तर भेटलं हवं ते अन उत्तर भेटलं हवं ते दूर नको जावे म्हणून बोललो मी तुझ्याशी खोटं दूर नको जावी म्हणून मी बोललो तुझ्याशी खोटं पण तुला माझ्यात नाही अडकवायचं होतं पण तुला माझ्यात नाही अडकवायचं होतं कारण ही होते अतूट जवळ घेत नव्हतो यासाठी की तुला नाही द्यायचा अजून त्रास जवळ घेत नव्हतो यासाठी की तुला नाही द्यायचा अजून त्रास जेवढा तू सोचला आयुष्यात तुझा वाईट सहवास जेवढा तू सोसला आयुष्यात वाईट सहवास वाटलं मला खुश ठेवेन न प्रेम करता वाटलं मला खुश ठेवेन न प्रेम करता पण आता प्रेम होऊन करतो मी तुला दुखी अन लावली मी तुझ्या अन माझ्या आयुष्याची वाट करूया कागं पुन्हा सुरुवात सांगा करूया काग पुन्हा सुरुवात